मातोश्री हॉटेलचे काय सांगाल तुम्ही?
बोला ना.
हा, काय वाटतं तुम्हाला निवडणुकीबद्दल?
शंभर टक्के पंकजा ताईला मतदान करावं हे माझ्या हिशोबाने आहे.
बरं, का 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 मतदान करावं त्यांना?
का म्हणजे या सध्या नुसतं जातीवाद चालू आहे, दुसरं काहीच नाही.
हम्म.
ओबीसी एक तर पंकजा ताईचं बिनधास्त करावा, सगळं हे झालेलं ते त्यांचं कार्य म्हणजे चांगलं आहे पंकजा ताईचं.
बजरंग बाप्पाचं सुद्धा कार्य आहे.
काय आहे ना, मान्य आहे ना, त्याच्याबद्दल नाही काही, त्याचं कुठं काही टेन्शन नाही आहे.
हां हां हम्म.
पण पंकजा ताईला टाक टाकावं शंभर टक्के असं माझं मत आहे.
बरं, नाही नाही, बजरंग बाप्पा ही गेल्या वेळेस उभा होते.
हो ना.
हा, प्रीतमताई ज्यावेळेस.
साडेपाच लाख मतदान पडलेलं आहे त्यांना पहिल्यांदा स्टार्टला.
हां हां
आपल्याला काय, आपण काय चिल्लर, आपण आपल्या हॉटेलचा व्यवसाय करणार आहेत. कुणी बी आलं का आपल्याला काय सुख ना दुःख, कुणी काय आपल्याला दहा पाच रुपये देणार नाहीत, काय नाही काय नाही. पंकजा ताई आपलं यावा इथं, कवा बावा आपलं का गाठ भेटी पडत्यात, हे होत्यात.
बजरंग बाप्पाची नाही पडणार?
नाही तर आणि त्या दिवशी घरी येतो म्हणले, आले बी नाहीत.
तुमच्या घरी येणार होते?
येणार होते.
बरं, काय काय कारण काय होतं येण्याचं?
क येण्याचं कारण म्हणजे मतदानासाठीच येणार होते, पण पण आले नाहीत.
काय कारण न येण्याचं?
काय माहिती त्यांची त्यांना माहिती.
म्हणून तुम्ही निर्णय बदलला?
नाही नाही, निर्णय बदलला नाही आपण.
हां,
पहिलाच आपला निर्णय होता पंकजा ताईला मतदान करायचं.
बरं, म्हणजे तुम्ही ठाम निर्णय घेतला.
हां, ठाम निर्णय घेतलेला आहे.
पुन्हा आणखी काय अपेक्षा आहेत का?
अपेक्षा काहीच नाही आपली.
हां, नाही नाही,
पोटाला अर्धी भाकर भेटली बास झाली, आम्हाला काय घेणं का देणं.
तुमच्या व्यवसायाच्या बाबतीत कसं असेल भविष्यात?
भविष्यात पुढची ब सांगू शकत नाही. भविष्यात ध धंद्याची गॅरंटी नाही आहे न, धंदा चलन म्हणून गॅरंटी नाही आहे.
हां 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 व्यावसायिकांना सहकार्य लाभल सरकारचं?
सरकारचं लाभायला पाहिजे.
हां, काय अपेक्षा राहते सरकारकडून व्यावसायिकांना?
काय कर्ज फिर्ज दिले तरी हे लय बास झालं आम्हाला, दुसरं काय असतंय.
हां,
हं, कर्ज द्यावा फक्त असं हे कधी ते
म्हणजे त्यांचं हे सहकार्य तुम्हाला अपेक्षा.
बास बास,
मग ठाम निर्णय काय झाला आपला?
फिक्स काम आमचं पंकजा ताई.
मातोश्री हॉटेल या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी मालकासह काम करणाऱ्या एका कामगाराचीही आपण मुलाखत घेणार आहोत. आपलं नाव काय?
राजेभाऊ संताराम टकले.
बरं, काय व्यवसाय काय करताय?
चहा.
बरं, काय निवडणुकीकडे कसं बघता? निवडणूक कशी रंगात आहे का इकडे?
हां, रंगात आहे.
बरं, कोण उमेदवार आहेत नेमकं?
पंकजा मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे.
बरं बरं, काय काय तुम्हाला काय वाटतं या दोघांपैकी? दोघा
पंक पंकजाताई मुंडे यांना निवडून द्यावा.
असं वाटतं का?
हो.
बरं, का निवडून द्यायचं त्यांना?
विकास केला ना त्यांनी.
काय विकास केला?
रोड हे ते.
बरं बरं, तुम्ही कधीपासून हा व्यवसाय करता चहाचा?
तीन वर्ष झाले.
बरं,
काय चहावाल्याला ते चहा करणाऱ्यावाल्याला मतदान करावा.
हा,
चहा करणाऱ्यावाल्याला मतदान करावा.
बरं, म्हणजेच कुणाला करावा नेमकं?
पंकजाताई मुंडे.